Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सर्वत्र गर्दीच गर्दी, लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणीमुळे.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
झेरॉक्स दुकान असो की कोणतीही बँक, सर्वत्र गर्दीच गर्दी पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची तोबा गर्दी दिसतीये. बंद पडलेलं अकाउंट सुरू करायचं आहे, आधार लिंक करायचं आहे, नवीन बँक अकाउंट काढायचं आहे, यासाठी बँकांमध्ये महिलांची मोठी गर्दी दिसत आहे. दुसरीकडे विविध शासकीय खात्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लाडका भाऊ ही योजना राबवली जातीये. फॉर्म भरणं, त्याच्या दोन प्रतींमध्ये झेरॉक्स काढणं, बँक अकाउंट काढणं अशा कारणांमुळे सुशिक्षित बेकार असलेले पदवीधर, ITI पदवी असलेले तरुण म्हणजेच मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ देखील विविध शासकीय कार्यालयात दिसू लागलेत. त्यामुळे झेडपी, विविध बँका या ठिकाणी जिकडे तिकडे लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊच भाऊ दिसू लागले आहेत. याच कार्यक्रमावर पुढारी देखील भर देऊ लागले आहेत. उजनी धरणातून आज सायंकाळी 6 वाजल्यापासून सोडलं 80,000 क्युसेक वेगानं पाणी. भीमा नदी काठाला पुराचा फटका. आज चौथा श्रावण सोमवार. सिद्धेश्वर मंदिरातील योग समाधीस आकर्षक फुलांची सजावट, भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. सोलापुरातील फुर्डे कन्स्ट्रक्शन सुरू करणार IT company. बुधवारी दमाणी नगरात खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. 70 जणांना त्वरित मिळणार नोकरी. माचणूरजवळ दुथडी भरून वाहू लागली भीमा नदी. केंद्र सरकारची लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण करण्याची घोषणा. लडाख केंद्रीय गृह मंत्रालयाच्या थेट प्रशासकीय नियंत्रणाखाली येणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
बदलापूरच्या शाळेतील 15 दिवसांचं CCTV footage गायब. मुख्याध्यापिका, संस्था पदाधिकाऱ्यांवर कारवाई करणार. शिक्षण मंत्री दीपक केसरकरांची माहिती. वादळी वाऱ्यामुळे सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा कोसळला. पंतप्रधान मोदींच्या हस्ते 8 महिन्यांपूर्वी झालं होतं अनावरण. येस न्यूज मराठीच्या बातमीची दखल. आता सम्राट चौक ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता नव्यानं होणार. महापालिकेनं काढलं टेंडर.
भाजपकडून 100 कोटींची ऑफर, सरकार पाडण्यासाठी 50 आमदार विकत घेण्याचा प्लॅन, पण मी नकार दिला. कर्नाटकातील आमदार रविकुमार गौडा यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजनेला पैसा कुठून आला? आदिवासींच्या बजेटचं 7,000 कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केले का? प्रकाश आंबेडकरांचा सवाल.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून आधी 44 उमेदवार जाहीर, मात्र लगेच करण्यात आले रद्द. आता नव्यानं 15 उमेदवारांची करणार घोषणा. तुम्हाला इथे काय झक मारायला ठेवलंय का? जीएसटी भवनाच्या इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी अजित पवारांनी सर्वांदेखत अधिकाऱ्यांना झापलं. Video viral. Raj Thackeray कधी पवार साहेबांच्या विरोधात बोलतात तर कधी भाजपच्या, म्हणून त्यांचा एक आमदार रोहित पवार यांचा टोला. विधानसभेला महायुतीचा प्रमुख चेहरा एकनाथ शिंदे, पण मुख्यमंत्री निवडणुकीनंतर ठरणार, अशोक चव्हाण यांचं वक्तव्य. ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणाले, ओबीसींच्या प्रश्नावर राज्यातील 50 तालुक्यात सभा, बैठका घेणार, वेळप्रसंगी आझाद मैदानावरही दाखल होऊ.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798. मोबाईल 9552744799.
छत्रपती संभाजीनगरमधील आंदोलक भाजपचे कार्यकर्ते नव्हे तर पेड वर्कर्स, ठाकरे गट भाजप राड्यावरून संजय राऊतांचा आरोप. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील पोलिसांच्या चुकीच्या एफआयआरमुळे आरोपीला फायदा, वकील असीम सरोदेंचा आरोप. कंगना रनौत पुन्हा बरळली. शेतकरी आंदोलनात महिलांवर अत्याचार, अनेकांना संपवलं असल्याचा केला आरोप.
कोल्हापूर जिल्ह्यात दमदार पाऊस, पाणी पातळीत पुन्हा वाढ झाल्यानं राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडले. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.